नांदेडचे खासदार वसंतरावचव्हाण यांचं दुःखद निधन झालेलं आहे. ब्रेकिंग न्यूज आहे, पण पंचवीस मिनिटापूर्वीची न्यूज आहे. गेल्या काही दिवसापासून ते आजारी होते. हैदराबाद येथील किम्स हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. काल मध्यरात्री म्हणजे पहाटे चारच्या अंदाजामध्ये त्यांची तब्येत अचानक बिघडली आणि त्यानंतर पहाटे चार वाजता त्यांची प्राणज्योत मावळली. वसंतराव चव्हाण यांच्या निधनाने नांदेड जिल्ह्यावर शोककळा पसरलेली आहे. अत्यंत दुःखद बातमी आहे. मित्र हो, वसंतराव चव्हाण हे गेल्या काही दिवसापूर्वी प्रकृती अचानक खालावली, त्यामुळे त्यांना तातडीनं हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं होतं आणि नांदेडच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना हैदराबाद येथील किम्स हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी विमानाने ॲम्ब्युलन्समध्ये नेण्यात आलेलं होतं आणि नांदेड नाय नायगाव या मतदारसंघातून अनेक लोक त्यांना भेटायला जात होते. त्यांना श्वास घेण्यासाठी त्रास होत होता आणि लो बी पीचाही त्रास त्यांना होता. हैदराबाद येथील किम्स हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. अखेर काल रात्री काल मध्यरात्री त्यांची तब्येत अचानक बिघडली आणि त्यांची प्राणज्योत मावळलेली आहे. अत्यंत नांदेडकरांसाठी आणि नायगाव तालुक्यासाठी अत्यंत दुःखद बाब बातमी आहे. अत्यंत शोकाकुल सगळी परिस्थिती झालेली आहे. दुःखाचं डोंगर कोसळावा, कारण अशोक चव्हाणांच्या भाजपमध्ये जाण्यानंतर अशोक चव्हाण आणि भास्करराव पाटला व्यतिरिक्त काँग्रेसमध्ये कोणी नाही असं नाही, तर त्या त्यांना ते नसताना सुद्धा काँग्रेसचा बालेकिल्ला आपल्याला राखता येतो हे अश वसंतराव चव्हाणांनी दाखवून दिलेलं होतं. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये त्यांनी गेल्या दोन दशकापासून प्रतिनिधित्व केलेलं आहे. काँग्रेसकडून लोकसभेची निवडणूक त्यांनी लढवली. नुकत्याच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी विजयी संपादन केलेला होता प्रताप पाटील चिखलीकरांना पराभूत करून. आणि त्यांचं हे सगळं जे कार्य आहे ते जनता हायस्कूलचे अध्यक्ष आहेत, ॲग्रो ॲग्री कॉलेजचे देखील ते अध्यक्ष आहेत. वसंतराव चव्हाण हे नायगाव विधानसभेतून मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी अपक्ष म्हणून सुरुवातीला केलेलं आहे. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसमध्ये मधून त्यांनी विधानसभेच्या लोकलेखा समितीचं त्यांनी समितीवर त्यांची नियुक्ती झाली होती, तिथंही त्यांनी काम केलेलं आहे. वसंतराव चव्हाणांचं नायगाव परिसरामधलं जे काम आहे, बळवंतराव चव्हाणांचा वारसा असल्यामुळं जनसंपर्क चांगला होता आणि अत्यंत मनमिळाऊ आणि सगळ्यांना घेऊन चालणारं हे नेतृत्व होतं. त्यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौपन्नचा आहे. आमचे काका आणि ते मित्र राहिलेले आहेत आणि ते फार चांगल्या पद्धतीने प्रत्येक कार्यक्रमाला यायचे, बोलायचे आणि ते नायगाव, बिलोली या सगळ्या परिसरामध्ये त्यांच्यावर प्रेम करणारा एक मोठा वर्ग आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली नायगाव ग्रामपंचायतीचे सरपंच झाले आणि चोवीस वर्ष ते सलग सरपंच राहिलेले आहेत. एकोणीसशे नव्वदला ते जिल्हा परिषद सदस्य झाले. दोन हजार दोनमध्ये विधान परिषद सदस्य त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून ते विधानसभा विधान परिषदेवर सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती झाली. त्यानंतर दोन हजार नऊला ते विधानसभा सदस्य झाले अपक्ष म्हणून आणि दोन हजार चौदाला काँग्रेसकडून ते पुन्हा विधानसभेचे आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार चोवीसला आता ते खासदार म्हणून निवडून आलेले होते. अशा ह्या लोकप्रिय नेत्यांचा दुःखद निधन झालेलं आहे. त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू आणि या दुःखातून सावरण्याची ईश्वराला प्रार्थना करू. त्यांच्या कुटुंबियांना, मतदारांना जी शोकाकुळ झालेली आहे, जनता उत्स्फूर्तपणे भाजपच्या विरोधामध्ये त्यांच्यावर प्रेम म्हणून त्यांना निवडून दिलेलं होतं, त्या सगळ्यांच्या श्रद्धा आणि त्या सगळ्यांच्या दुःखाला उभारणी देण्याचं काम ईश्वर करू अशी प्रार्थना करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.